माझं नाव कुमारी अक्षदा संदीप तांदळवाडकर, इयत्ता 10वी, राहणार शेनोली स्टेशन, तालुका कराड. आज मी आपल्यासमोर एक एकांकिका सादर करणार आहे. माझ्या एकांकिकेचं नाव आहे Breaking News. नमस्कार, आत्ताच आपण पोहोचलो आहोत माटुंगा येथील शिवाजी चौकात. इथे नुकताच 20 मिनिटापूर्वी एक मोठा बॉम्बस्फोट झालेला आहे आणि आजची आपली सर्वात मोठी Breaking News आहे की ह्या बॉम्बस्फोटमध्ये आपल्या सर्वांचे लाडके समाजसेवक अण्णाराव पाटील हे गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना जवळच्या सायर रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. आपण इथं पाहू शकता की इथं भरपूर भरपूर जीवितहानी झालेली आहे. आजची सर्वात मोठी Breaking News आपल्यापर्यंत टी 24ची टीम पोहोचवणार आहे आणि ती आहे की या बॉम्बस्फोटच्या हल्ल्यामागे नक्की कोणाचा हात असणार आहे. तर आपण इथं पाहू शकता की इथं काही वृद्ध महिला आहेत, वृद्ध महिला जखमी पडलेल्या आहेत. इथं हा एक ऑफिसला जाणारा माणूस आहे. हे त्याच्याजवळ त्याची बॅग पडलेली आहे. हे त्याचं आयडेंटिटी कार्ड आहे, आपण पाहू शकता. त्याचं नाव आहे बाबा बाबा बाबा. अरे कोणाचा फोन आहे? बाब. हॅलो सर. अहो सर, अहो सर, पण तुमची TRP महत्वाची आहे का? अहो सर, बाबा. आदित्य, कॅमेरा ऑन कर. आताच मिळालेल्या सूत्रांनुसार आपल्याला असं सांगण्यात येत आहे की आपल्या सर्वांचे लाडके नेते अण्णाराव पाटील हॉस्पिटलमध्ये सुखरूप आहेत. देशाचं खूप मोठं नुकसान होता होता वाचलेलं आहे, पण सामान्यांचा बळी तर जातोच आहे. कॅमेरामॅन आदित्य सोबत अक्षदा तांदुळवाडकर, टी 24 तास.